कुर्ल्यातील मदर डेअरीची 8.5 हेक्टरची जागा धारावी प्रकल्पाला दिली जाणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. यावरून विरोधक आता हल्लाबोल करण्याची शक्यता. नितेश राणे maharashtra बर्बाद करण्याच्या मागे लागलेत. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची टीका. नितेश राणेंची मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार करणार, प्यारे खान यांचं वक्तव्य. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हीच maharashtra तील प्रत्येक मराठी माणसाची सुद्धा इच्छा, ठाकरेंच्या सेनेचे आमदार सुनील प्रभूंचं विधान. शिवसेना मनसेने एकत्र यायला हवं या सुनील प्रभूंच्या वक्तव्याचं राऊतांकडूनही समर्थन. मराठी माणसासाठी दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं या सुनील प्रभूंच्या वक्तव्यात चूक काय, राऊतांचा सवाल. आमच्याकडे युतीबाबत प्रस्ताव नाही, नुसता बोलाचा भात बोलाची कडी सुरू, संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. दररोज सकाळी उठून नुसतं बोलायचं, कृती मात्र नाही, देशपांडेंचा संजय राऊतांना टोला. आता अतिशय कमी अधिकार देण्यात आल्यामुळे राज्यमंत्र्यांची नाराजी असल्याची सूत्रांची माहिती. शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांकडून अधिकार दिले जात नसल्याची राज्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे दोनदा तक्रार. ज्याच्यामध्ये क्षमता आहे तो काम करत असतो, आपणही राज्यमंत्री असून काम करणं सुरू आहे, आशिष जयस्वाल यांची प्रतिक्रिया. तर जे अधिकार आहेत ते परिपूर्ण असल्याचं जयस्वाल यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, मात्र योजना चालूच राहणार. मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाईल, मंत्री आदिती तटकरेंचं आश्वासन. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी शेतकरी मदतीचा चेंडू राज्य सरकारच्या कोर्टात टोलवला. पुण्यामध्ये नुकसानाची पाहणी करत असताना पंचनामे करून मदतीसंदर्भात राज्य सरकारशी चर्चा करणार असल्याची दिली प्रतिक्रिया. नागपूरच्या मौदा तालुक्यातील कृषी खरेदी विक्री संघ निवडणुकीमध्ये भाजप काँग्रेस युतीचा विजय. सर्व 13 जागांवर भाजप काँग्रेस युतीचा विजय. महायुतीमध्ये सत्तेत सहभागी असलेल्या राष्ट्रवादीचा पराभव. राज ठाकरेंनी mumbai पोलीस आयुक्त देवेन भारती यांची घेतली भेट. पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जात घेतली भेट. सदिच्छा भेट घेतल्याची माहिती. यवतमाळमध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा. मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी पदयात्रा. वैष्णवी आत्महत्या प्रकरणी राजेंद्र आणि सुशील हगवणेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. दोघांनाही pune सत्र न्यायालयामध्ये हजर केलं होतं. निलेश चव्हाणला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी. बाळाची हेळसांड केल्याचा निलेश चव्हाणवर आरोप. लता हगवणे आणि शशांक हगवणेचा ताबा म्हाळुंगे पोलिसांनी घेतला. जेसीबी व्यवहारामध्ये प्रकाश येळमंडेची 11,70,000 फसवणूक केल्याप्रकरणी कारवाई. वैष्णवी हगवणेंनी आत्महत्येसाठी वापरलेल्या साडीची आणि पंख्याची होणार फॉरेन्सिक तपासणी. वैष्णवीची हत्या झाली की आत्महत्या याबाबत कसपटे कुटुंबियांनी संशय व्यक्त केल्यामुळे फॉरेन्सिक तपासणी होणार.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज 50 मिनिटं सुनावणी झाली. पुढील सुनावणी 17 जूनला. चार्ज फ्रेम करून घ्या असा अर्ज उज्ज्वल निकमांकडून दाखल. नाशिकच्या पंचवटीतील फुलेनगरमध्ये जादूटोणा करत असल्याच्या संशयातून एकाची हत्या, दोघांना पंचवटी पोलिसांकडून अटक. नाशिकमध्ये कोयता गँगचा धुमाकूळ. दोन वेगवेगळ्या भागामध्ये कोयता घेऊन दहशत माजवल्याचा व्हिडिओ समोर, कोयत्यानं वाहनांची तोडफोड. लातूरच्या शिरूर ताजबंद जवळील भवनवाडी शिवारामध्ये शेत जमीन मोजणीवरून वाद. 6 जणांकडून दोघांना बेदम मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, गुन्हा दाखल. बीडच्या अंजनवती गावामध्ये शेत जमिनीच्या वादातून दोन गटात हाणामारी. हाणामारीमध्ये महिलांचाही समावेश. व्हिडिओ व्हायरल. या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये 3 जणांविरोधात गुन्हा दाखल. सोलापुरातील कोंतम चौकामध्ये जुन्या भांडणाच्या वादातून तुफान राडा. हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. दोन्ही गटातील जवळपास 15 लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल. साताऱ्यामध्ये राऊतांच्या नरकातील स्वर्ग पुस्तकाची शिंदेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांकडून होळी. एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेनंतर पुस्तकांच्या प्रती फाडून जाळत केला निषेध. जळगावमधील मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये 4 वर्षीय बालकाच्या मृत्यूचं प्रकरण. शिंदेंच्या शिवसेनेनं मनपा आयुक्तांना त्यांच्या दालनात जाऊन जाब विचारला, त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण. बुलढाण्याच्या भेंडवळ गावामध्ये अवैध धंद्यांना कंटाळून महिला आक्रमक. गावामध्ये दारूबंदी करावी यासाठी महिलांचा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या. LOC cross करून पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेलेल्या सुनीताची चौकशी करण्यासाठी काश्मीर पोलीस नागपुरात. नागपूर पोलिसांना चौकशी दरम्यान सुनीतानं फारसं सहकार्य केलं नसल्याची माहिती. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कोट्यवधींचं घबाड सापडल्याचं प्रकरण. 11 दिवसांपासून फरार असलेल्या संशयित राजकुमार मोगलेला चौकशीसाठी घेतलं ताब्यात. रोकडीसह मिळालं होतं मोगलेचं ओळखपत्र. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.